चीनमध्ये जी कॉफी व्हायरल झाली आहे ते ऐकून तुम्हाला विश्वास बसणार नाही, कारण या कॉफीमध्ये नायट्रोजन, स्पायसेस किंवा चॉकलेट नाही, तर चक्क क्रश केलेले कॉक्रोच असतात. बीजिंगमध्ये एका कीटक थीम असलेल्या संग्रहालयाने ही कॉफी लॉन्च केलेली आहे. आता तुम्हाला प्रश्न पडलेला असेल की कॉक्रोच कॉफी म्हणजे नेमकं काय, तर ही साधी कॉफी नाही. हिच्या वरच्या थरावरती क्रश केलेले कॉक्रोच असतात. एवढंच नाही तर यामध्ये पिवळे मिलवर्म्स असतात, म्हणजे ते एक प्रोटीनयुक्त कीटक असतात. आता ही कॉफी चाखणाऱ्यांचं म्हणणं आहे की ही कॉफी स्वादनुसार आंबट आणि थोडी स्मोकी लागते आणि या एका कपच्या कॉफीची किंमत पाचशे रुपये आहे. टी सी एमच्या रिसर्चनुसार कॉक्रोच पावडर ही रक्तभिसरण सुधारण्यासाठी वापरली जाऊ शकते आणि मिलवर्म्स हे रोगप्रतिकारशक्ती वाढवण्यासाठी मदत करतात. चीनमध्ये अशाच विचित्र आणि अपारंपरिक ड्रिंक्स येणं वेगळं नाही. तिथे क्रिएटिव्ह ड्रिंक्स नेहमी चर्चेत असतात.